नमस्कार केळी उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपण केळी पिकातील अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणं याच्यामध्ये आपण प्रामुख्याने आता इथे बघतोय कॅल्शियम आणि बोरान या द्रव्याच्या कमतरतेची लक्षणं केळी पिकामध्ये कशी असतात. यामध्ये बघतायत आपण नैसर्गिकरित्या केळी पिकाचा जो पोगा असतो तो सरळ वाढतो, सहज उमलतो, पण कॅल्शियम बोरांची कमतरता ज्या वेळेला होते, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की कोणत्याही पिकामध्ये कॅल्शियम आणि बोरांची कमतरता ही वनस्पतीच्या मुख्य शेंड्यावरती दिसून येते. तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने एक गोष्ट प्रामुख्याने आपल्या लक्षामध्ये येईल की हा जो पोगा आहे हा सरळ असण्याच्या ऐवजी हा बघा याचा असा या ठिकाणी हा बेंड होतो, हा ठिकाणी वाकडा होतो आणि हे हे पान पूर्ण सहजरित्या न उमलता, पहिलं पान पूर्ण न उमलता दुसरं पा पोगा त्याच्यामधून फाडून बाहेर निघतो. जसं की आपल्याला या ठिकाणी दिसत असेल, या ठिकाणी बघा ही जागा दिसते आहे, ही जागा या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. तर ही या कमतरतेची लक्षणं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल कॅल्शियम हा इमोबाईल आहे. आपण जर तो त्याला जमिनीद्वारे जर दिला तर तो शेंड्यापर्यंत सहज सहज जात नाही. त्याचा वाहक म्हणून आपल्याला बोरांना सोबत घ्यावं लागतं. या ठिकाणी आपल्याला ही कमतरता ज्या वेळेला येते त्यावेळेला प्रामुख्याने अडचण जी असते ती झाडाची जलद गतीने वाढ होत नाही, वाढ होत नाही, अपेक्षित वाढ त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. म्हणून आपल्याला ही कमतरता वेळेवर काढून घेणं गरजेचं आहे. साधारणतः केळी पिकामध्ये लागवड केल्यापासून पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंतच्या का कालावधीमध्ये आपल्याला या अन्नद्रव्याची कमतरता प्रामुख्याने दिसून येते. ही अन्नद्रव्याची कमतरता जर आपल्याला काढायची असेल तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला दोन माध्यमांचा वापर करावा लागेल. एक म्हणजे ड्रेंचिंग आणि दुसरी म्हणजे फवारणी किंवा पोगे भरणी. याच्यामध्ये आपल्याला प्रति हजारी साधारणतः पाचशे ग्रॅम रिलीजिंग, दोनशे पन्नास ग्रॅम झिलबोर याची आपल्याला आळवणी करायची आहे किंवा ड्रीपमधून आपल्याला याला सोडायचं आहे. आणि त्यानंतर तो आपण नेहमीच म्हणतो की जमिनीद्वारे दिलेलं कॅल्शियम शेंड्यापर्यंत जायला वेळ लागेल, अशा वेळेला तो जलद गतीने उपलब्ध व्हावा म्हणून आपल्या झिंकाबोर आणि कॅल्मिनो हे दोन उत्पादनं आपल्याजवळ आहेत. प्रति लिटर पाण्यासाठी झिंकाबोर अडीच एम एल घ्यायचं आहे, कॅल्मिनो अडीच एम एल घ्यायचं आहे आणि याच्यावरती फवारणी करून या पोग्यामध्ये म्हणजे या बेचांमध्ये आपल्याला त्या द्रावणाचं आपल्याला त्या द्रावण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण या दोघी पद्धतीचा अवलंब केला तर आपण केळी पिकामधलं कॅल्शियम आणि बोरान या दोन अन्नद्रव्यांची कमतरता आपल्याला लवकर भरून काढता येते आणि झाडाची वाढ जी आहे ती आपल्याला जलद गतीने करता येते. हे आपल्याला लक्षामध्ये घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर या दोघी गोष्टींचा अवलंब करून आपण या अन्नद्रव्याची कमतरता आपण लगेच भरून काढू शकतो, यामध्ये कोणतीही शंका नाही. धन्यवाद.